आज सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांचे बारामती येथे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाल्याची धक्कादायक बातमी समाज माध्यमांवर आणि विविध प्रसारमाध्यमांमध्ये व्हायरल झाली आहे. मुंबईहून बारामतीकडे येत असलेल्या चार्टर्ड विमानाने सकाळी सुमारे 8:45च्या सुमारास बारामती विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग करत असताना अपघात झाला. विमान रनवेपासून बाजूला गेल्याने ते क्रॅश झाले आणि त्याला आग लागली. या भीषण अपघातात अजित पवार यांच्यासह विमानातील इतर सदस्यांचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. डीजीसीएच्या प्राथमिक माहितीनुसार विमानात 5 ते 6 जण होते आणि या अपघातात कोणताही प्रवासी जिवंत राहिल्याची शक्यता नाही, अशी माहिती काही अधिकृत सूत्रांकडून देण्यात आली. काही रिपोर्ट्समध्ये अजित पवार यांच्यासह 5 ते 6 जणांचा मृत्यू झाला असल्याचंही सांगितलं जात आहे, तर काही ठिकाणी 3 ते 4 इतर व्यक्तींचाही उल्लेख आहे. या घटनेची अधिकृत पुष्टी अद्याप पूर्णपणे झालेली नाही, परंतु प्रमुख माध्यमांनी आणि ट्विटरवर अनेक खात्यांनी ही बातमी शेअर केली आहे. बारामती विमानतळ व्यवस्थापक शिवाजी तावरे यांनी सांगितले की विमान लँडिंग दरम्यान रनवेपासून बाजूला गेले आणि क्रॅश होऊन स्फोट झाला. अजित पवार हे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बारामतीत 4 सभांना जाणार होते. अपघातानंतर घटनास्थळी मदतकार्य सुरू झाले असून रेस्क्यू टीम, अग्निशमन दल आणि वैद्यकीय पथके दाखल झाली आहेत. ही बातमी अत्यंत दुःखद आणि हादरवणारी असली तरी मृत्यूची अधिकृत यादी आणि कारणांची पूर्ण चौकशी DGCA आणि संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे. अधिकृत घोषणा येण्यापूर्वी अफवा आणि चुकीच्या माहितीचा प्रसार होऊ नये यासाठी सावध राहणे गरजेचे आहे.
ए, इथनं खाली, इथनं. ए, इथनं खाली, अशी खाली, इकडून इकडून जी. इथनं आहे रस्ता, इथनं.
आणि एक टँकर मारलाय.
काहीच नाही, काय नाही, काय नाही, कारण पॅराशूट उतारलं होय, काहीच नाही.